आज आपण बनवू दुधी भोपळ्याच्या वड्या. दुधी भोपळा कसा छोट्या मुलांना आवडत नाही, कंटाळा येतो खायचा, तर झटपट अशा वड्या बनवून त्यांना द्यायच्या, एकदम आवडीने खातात. सॉस बरोबर द्या किंवा हिरव्या चटणी बरोबर द्या. चला तर मग त्यासाठी काय साहित्य लागते ते बघू. हे बघा, एक वाटी बाजरीचं पीठ, एक वाटी तांदूळ पीठ, दीड वाटी बेसन, कोथिंबीर, हिरवी मिरची, हळद, लसूण, जिरं, मीठ. मीडियम साईजचा भोपळा साल काढून खिसून घेतला. हे बघा, आपण आता वाटण करून घेऊया. कोथिंबीर, हिरवी मिरची तुमच्या आवडीनुसार तुम्ही कमी जास्त घेऊ शकता. कोथिंबीर, लसूण आणि जिरं आणि हिरवी मिरची हे सगळं वाटण आपल्याला मिक्सरमध्ये करून घ्यायचं आहे. हे बघा, मी असं वाटण करून घेतलं. हे बघा, आता याच्यामध्ये हे आपलं वाटण टाकून घेऊया आपण. कट कर. बेसन टाका, तांदूळाचं पीठ थोडं थोडं टाकते मी, किती मावते ते बघते. बाजरीचं पीठ, हळद, मीठ. तीळ स्किप झाले होते दाखवायचे, तीळ पण टाकायचे, खूप छान टेस्ट येते. बघा, आता याला आपल्या भोपळ्याला आमचंच पाणी सुटतं, त्याच्यामुळे आपल्याला पाणी टाकायची अजिबात गरज नाही. फक्त भोपळा एक करा की वेळेवर खिसून घ्या, नाही तर तो थोडा काळा पडतो. किंवा खिसून पाण्यात जर टाकला तर मग आपल्याला तो पिळून घ्यावा लागेल. मग पिळून घेतला म्हणजे त्याचा अर्क सगळा निघून जातो पाण्यामध्ये. आपल्या जर आपल्याला जर पौष्टिक वड्या करायच्या असतील तर भोपळ्याच्या पाण्यामध्येच आपल्याला पीठ भिजवायचे आहे. आता मी हे पीठ भिजवून घेते. बघा, असं आपण हे भिजवून घेतलं. आता आपण ह्या वड्या थापूया. ह्या आता ताटात आपण हा गोळा ठेवला आणि आता आपण हा थापून घेऊया. तुम्ही याचे रोल पण करू शकता, जसं आपण सांबार वडी करतो हे करतो तसे, पण मला ही अशी आवडते. किती पातळ किती जाड तुमच्या प्लेटवर किंवा तुमच्या सारणावर ठरू शकते ती. पूर्ण थाळीला तेल लावून घ्यायचं या प्लेटला आणि मग नंतर वडी थापायची. आणि आता याला वरून तीळ लावायचे, तीळ असे पसरवायचे. आपण आतमध्ये पण टाकलेले आहे आणि वरून पण लावायचे. आणि को कोथिंबीर आपण भरपूर वाटलेली आहे. आणि थोडेसे हे असे प्रेशरनी प्रेस करून घ्यायचे. आणि आता ही आपण भांड्यामध्ये ठेवूया. थांब, बंद कर. हे बघा, आपण पाणी उकळायला ठेवलेलं होतं. आता याच्यामध्ये आपण ही प्लेट ठेवून देऊया आणि वीस मिनिटं याला वाफवून घेऊया, फक्त वीस मिनिट. बघा आपण आता गॅस बंद करू आणि बघू वडी झाली का. आता हा चाकू घेतला मी, आता चेक करून बघूया. बघा चाकू प्लेन आला म्हणजे आपली वडी झाली. आता खाली काढून घेऊया. हे आता थंड करायला ठेवूया आणि नंतर वड्या कापूया. बघा आता आपण ह्या वड्या काढून कापून घेऊया. थंड करून घेतल्या आपण आधी. थंड करायला हव्या ह्या वड्या, नाही तर मग व्यवस्थित कापल्या नाही जात. तुम्हाला कशा कापायच्या, कोणत्या आकारामध्ये, मोठ्या छोट्या, तशा तुम्ही कापून घ्या तुमच्या आवडीनुसार. तीळ बघा कसे एकदम पक्के चिपकले त्याला. आता मी तुम्हाला वडी काढून दाखवते. हे बघा किती छान वड्या आल्या ना. आता आपण ह्या तळून घेऊया. आता आपण तेल गरम केलं, मीडियम हायवरती तळून घ्यायच्या. आता हे आपण तळून घेऊया. जास्त थंड तेलात तपू तळू नका किंवा जास्तच तापलेल्या तेलात पण तळू नका. मीडियम गॅसवरती आरामशीर तळायचा. इकडे आता हे बघा असे छान लालसर रंगावर आपल्याला तांबूस रंगावर तळून घ्यायचे आहे. चवीला खूप छान लागतात आणि पौष्टिक पण. पुढे यायचं बस ना जरा. हे बघा अशा लालसर रंगावर आपण ह्या वड्या काढून घेऊया. बघा कसा आवाज येतो, आवाजावरूनच समजेल तुम्हाला. आता संपूर्ण वड्या मी अशा तळून घेते. झाली आपली भोपळ्याची वडी तयार. छोट्या मुलांना, आजी आजोबांना आणि तुम्हाला पण पौष्टिक आणि खूप आवडेल अशी. मी आता तुम्हाला टेस्ट करून दाखवते. हम्म क्रुम क्रुम आवाज येतो, वरच्या बाजूने एकदम क्रिस्पी आणि आतमध्ये सॉफ्ट अशी वडी तयार झाली. चला तर मग भेटू नवीन व्हिडिओसोबत, नवीन रेसिपीसोबत पुन्हा एकदा.